अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. यंदा 5 नोव्हेंबरला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि ह्याच दिवशी आहे कार्तिक स्वामींचं पूजन किंबहुना कार्तिक स्वामींचं दर्शन. वर्षातून वर्षाखेरीज महिला वर्षभर आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाही, पण कार्तिक पौर्णिमेला हा वर्षातून एकदाच हा दिवस असतो की ह्या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्याचा लाभ मिळत असतो आणि काही सेवा आहे, काही उपाय आहे ते आपल्याला करायचं असतं. आता ते कुठले तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, सगळ्यात आधी तर कार्तिक स्वामींचं पूजन महिला घेऊ शकत नाही, त्या फक्त वर्षातून एकदाच घेतल्याच जातं. सगळ्यात आधी आपल्याला ताई आमच्याकडे कार्तिक स्वामींचं मंदिर नाही आहे, मग काय करायचं, किंवा आमच्या घरात फोटो नाही आहे, मग काय करायचं. बघा, जर तुमच्या जवळपास केंद्र असेल तर आपल्या केंद्रात त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो. तिथे जाऊन ज्या काही सेवा सांगणार आहे, काही ज्या उपाय सांगणार आहे ते तुम्हाला करायचं आहे. आता ताई आमच्या जवळपास अगदी बघा काही काही छोट्या छोट्या गणपती बाप्पांच्या मंदिरात किंवा बाळकृष्णांच्या मंदिरात कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो, तिकडे जाऊन सुद्धा तुम्ही पूजा करू शकता. पण जर ताई आमच्याकडे ते सुद्धा नाही आहे मग उपाय नाही करता येणार. हा, तुम्ही सेवा मात्र करू शकता तुमच्या देवघरात बसून, पण एवढंच आहे की तुम्हाला उपाय नाही करता येणार. आता काय करायचं ते तुम्हाला सांगते. कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर आहे, तर मोरांचा पिसारा ज्याला आपण मोरपीस म्हणतो, तर त्याचा उपाय करायचा असतो. बघा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की मोरपीस हा आपण स्वतःहून तोडतो किंवा त्यांच्या शरीरातला तो भाग आहे तो काढला जातो, तर नाही. जेव्हा पावसाळ्यात मोर थुई थुई नाचतात तेव्हा त्यांच्यातले ते मोरपीस गळतात, त्याचा वापर आपण करतो. आता जो मोरपीस आहे तुम्हाला 2 मोरपीस लागणार आहे. मोरपीस मग छोटा घेऊ का जो अखंड असतो बघा, एवढा लांबलचक असतो तो मोरपीस घ्यायचा आहे. तो असा कट वगैरे करायचा नाही, डायरेक्ट जो दिसेल दुकानात मिळतो, नाही तर कार्तिक स्वामींच्या मंदिरात जेव्हा तुम्ही दर्शनाला जाता तिकडे तुम्हाला मिळून जाईल किंवा कुठल्या पण धार्मिक दुकानात तुम्हाला मोरपीस मिळून जाईल. तो मोरपीस घ्यायचा तुम्हाला कार्तिक स्वामींचं दर्शन ज्या दिवशी होतं म्हणजे कधी 5 नोव्हेंबरला तुम्हाला ते घेऊन महिलांनी, आता हा उपाय महिलाच करू शकता असं नाही, मुलगा मुलगी <coughs> किंवा पुरुष कोणी पण हा उपाय करू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, ते 2 मोरपीस घेऊन, आणि प्रचंड गर्दी असणार आहे कारण वर्षभरातून एकमेव तसा दिवस असतो की आपण कार्तिक स्वामींचं पूजन करत असतो आणि त्यांचं दर्शन घेत असतो. मग तुम्हाला काय करायचं आहे, 2 मोरपीस घेऊन जायचे. जर फोटो असेल, जर अर्थात तुम्ही जर केंद्रात करणार असेल तर केंद्रातही 2 मोरपीस घेऊन जायचे. त्याच्या आधी काय करायचं आहे, नारळ, खडी साखर आणि अगरबत्ती हे सगळं तुम्हाला कार्तिक स्वामींच्या मंदिरात घेऊन जायचं आहे. नारळ, खडी साखर, अगरबत्ती हे कार्तिक स्वामींच्या मंदिरात घेऊन जा, किंवा जर जिथे फोटो ठेवला आहे तिकडे हे सगळं तुम्हाला अर्पण करायचं आहे, ज्याला आपण सेवा रुजू करणं म्हणतो. हे केल्यावर त्याच्याबरोबर 2 मोरपीस घेऊन जायचे आहे. 2 मोरपीस मधले दोन्ही पण मोरपीस त्यांच्या चरणांवर ठेवायचे आहे. मग तुम्ही मंदिरात जाणार असेल किंवा केंद्रात असेल कुठे पण किंवा जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिकडे जाऊन 2 मोरपीस त्यांच्या चरणांवर ठेवायचे आणि एक उचलायचा आणि आपल्या घरी घेऊन यायचा. आपलेच 2 मोरपीस त्यांच्या चरणांवर ठेवायचा आणि आपलाच एक उचलायचा आणि घरी घेऊन यायचा. आता घरी घेऊन आल्यावर तो कुठे ठेवायचा, तर बघा जिथे मुलं अभ्यास करताना त्यांच्या दिशेने, जिथं त्यांचा मग स्टडी रूम असेल किंवा कुठे एखादी दिशा आहे, खाली बसून जर मुलं अभ्यास करत असतील तर त्यांच्या समोरच्या भिंतीला तो चिटकवायचा आहे. सरळ असा सरळ तुम्हाला चिटकवायचा आहे. का तर मोरपिसातला जो वरचा भाग आहे त्याच्यात <coughs> सॉरी, तर मोरपिसाचा जो वरचा भाग आहे त्याच्याकडे जर बघितलं तर एक लक्ष केंद्रित होतं, ज्याला आपण म्हणतो ना की लक्ष केंद्रित, त्या रंगाकडे जरी पाहिलं तर आपलं लक्ष केंद्रित होतं. आणि मोरपीस कार्तिक स्वामींचं मोर हे वाहन आहे आणि ते जेव्हा आपल्या मुलांच्या समोर आपण ठेवत असतो, जिथे ते अभ्यास करता, बघा अभ्यास करणं ही काळ्या दगडावरची रेष आहे. फक्त उपाय तापाय करून कधीही माता सरस्वती प्रसन्न होत नाही. पण होय, जिथे जो मुलगा प्रामाणिकपणे अभ्यास करत असतो त्याला नशिबाची साथ असणं, त्याच्या कष्टाची साथ असणं महत्त्वाचं असतं. म्हणून जिथे मुलं अभ्यास करतात त्यांच्या समोर तुम्हाला तो तुम्हाला तो मोरपीस ठेवायचा आहे आणि समोर बघायचं, लक्ष केंद्रित. आपण जेव्हा देवाची नजर काढतो किंवा अगदी लहान मुलांची पण नजर काढतो आपण मोरपिसाने काढतो. का काढतो? कारण तो जो वरचा त्यांचा जो डोळ्याचा भाग आहे, मोरपिसाचा जो काही वरचा भाग असतो ज्याला आपण मोरपंखी कलर म्हणतो, तो जो भाग असतो ना त्याच्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप ताकद असते. काही काही मुलांना होतं की अभ्यासच करू वाटत नाही, लई कंटाळा आलाय किंवा नाही करायचा मला अभ्यास, असं जेव्हा वाटतं ना तेव्हा त्याच्याकडे बघायचं. ते त्याच्याकडे बघून बघून लक्ष केंद्रित करून करून आपली जी काही नकारात्मकता आहे किंवा मग आपल्याला वाटतं की नाही नाही अभ्यासच करायचा नाही मला, मग अशा वेळेस जेव्हा त्याच्याकडे बघतो तर आपलं जी काही नकारात्मकता आहे, मनात आलेला जे काही विचार आहे ते कमी होतात आणि अभ्यासाकडे आपलं लक्ष केंद्रित होतं. हा उपाय वर्षाखेरीस एकदाच केला जातो, म्हणून ताई आत्ता नाही झाला तर कधी हा प्रश्नच विचारायचा नाही. वर्षाखेरीस एकदाच असतो. आणि अर्थात मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर तुम्हाला हे करता येणार नाही. मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मग ताई आम्ही काय करू? जर तुमच्याकडे पाळत असेल चौथ्या दिवशी दोनदा आंघोळ करून जर तुम्ही देवपूजा करत जर तुमच्याकडे पद्धत असेल तर ते तुम्ही करू शकता, बाकी तुमची इच्छा. आता हे झाल्यावर 10 रुपयाच्या नोटेचा तुम्हाला उपाय करायचा आहे. 10 रुपयाचीच नोट पाहिजे, 20 रुपयाची घेऊ का आणि 100 रुपयाची घेऊ का अशा कमेंटच करू नका. 10 रुपयाची नोट तुम्हाला घ्यायची आहे आणि त्याचं पिरामिड बनवायचं आहे. ते कसं, तर काय करायचं, 10 रुपयाची नोट घ्यायची आणि आपण कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाणार आहोत तर मंदिरात गेल्यावर तिथे पण ती त्यांच्या चरणांजवळ ठेवायची आणि त्याचं पिरामिड बनवायचं आणि आपल्याच घरात आपल्या पतीला किंवा आपण स्वतः आपल्या मुलांना आपण ती 10 रुपयाची नोट देऊ शकतो. लक्ष्मी प्राप्तीचे जे काही उपाय किंवा तोडगे आपण करत असतो ना तर त्याच्यामधला हा सुद्धा आहे की 10 रुपयाच्या पिरामिडचा हा नोट. आता लक्ष्मी प्राप्ती म्हणजे गडगंज पैसा असं अजिबात नाही. ज्या घरात अखंड लक्ष्मी नांदणे म्हणजेच काय, सुख, शांती, समाधान. समाधान सुद्धा खूप मोठी लक्ष्मी आहे जी फार कमी लोकांमध्ये बघायला मिळते. तर सुख, शांती, ऐश्वर, संतान, गजलक्ष्मी ह्या ज्या काही 8 लक्ष्मी आहेत यांची कृपा आपल्यावर राहावी म्हणून हा जो काही छोटासा उपाय आहे तो आपल्याला करायचा असतो. हे करून झाल्यावर त्याच दिवशी ती नोट तुम्ही तुमच्या पाकिटामध्ये, जर तुम्ही तुमच्या पतीला देणार असेल तर पाकिटामध्ये ठेवा, मुलांना देणार असेल तर त्यांना पण अशा त्यांच्या चोर कप्प्यात ठेवा. काय होतं ना, तुम्हाला सांगते की आता आपण म्हणतो की ताई माझ्या नवऱ्यासाठी वेगळी करू का, मुलासाठी वेगळी करू का, माझ्यासाठी वेगळी करू का, ठीक आहे ना. पण मला असं वाटतं की नवऱ्याची लक्ष्मी काय आणि आपली लक्ष्मी काय एकच आहे. मग कोणा एकाकडे दिली तरी चालेल, पण ज्यांची इच्छा आहे की नाही, नाही माझ्या नवऱ्यासाठी पण करायची आहे, माझ्या मुलासाठी पण करायचे आहे, माझ्यासाठी पण करायचे आहे, तर मग अशा वेळेस तुम्ही सगळ्यांसाठी करू शकता, तुमची इच्छा. पण त्यांनी स्वतःसाठी केलं तर ते स्वतः कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणांजवळ ठेवून जर ती नोट आणली आणि त्याचं पिरामिड, आता हे पिरामिड कसं बनवायचं तुम्ही यूट्यूबला सर्च करा, तुम्हाला सापडून जाईल. तर ते केल्यावर तुम्ही ते तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा स्वतःकडे तुम्ही ठेवू शकता. चांगलं असतं ते, असं शुभ मानलं जातं. आणि हा उपाय वर्षाखेरीज एकदाच केला जातो, म्हणून हा तुम्हाला कार्तिक स्वामींचं पूजन कार्तिक पौर्णिमेलाच करायचा असतो. आणि हा दिवस बघा वर्षाखेरीज आपल्याला कार्तिक स्वामींची म्हणजे पूजा केली जात नाही आणि बरेच मंदिर आहे जे वर्ष वर्षभर बंद असतात. फक्त कार्तिक स्वामींचं पूजन ज्या दिवशी असतं त्याच दिवशी ते मंदिर उघडले जातात, किंबहुना तो कार्तिक स्वामींचा फोटो तिथे ठेवला जातो, नंतर तुम्ही करू शकता. आता जर जे कोणी केंद्रात जाऊन करणार असेल तर त्यांना काय काय घेऊन जायचं आहे, मग नारळ, खडी साखर, अगरबत्ती, त्याच्याबरोबर 2 मोरपीस आणि एक 10 रुपयाची नोट. किंवा कुठल्या पण मंदिरात जर जाऊन तुम्ही ही सेवा करणार असेल तर तुम्हाला ते करायचं आहे. आता सेवा आपली कुठली पण आपल्या हिंदू धर्मामध्ये व्रतवैकल्य हे सेवेशिवाय अपूर्ण आहे. सेवा खूप मोठा आधारस्तंभ आहे. आता असं काय आहे तर आपल्याला कार्तिक गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. ताई आमच्याकडे मंदिरच नाही आहे, आमच्याकडे फोटोच नाही आहे, मग काय करायचं? अशा वेळेस फक्त घरात बसून तुम्ही नामजप करू शकता. तुम्हाला जो काय तुम्हाला मोर पिसाचा उपाय सांगितला आहे तो तुम्हाला करता नाही येणार आणि जो 10 रुपयाच्या नोटेचा उपाय सांगितला आहे तो पण तुम्हाला करता नाही येणार, कारण हे कार्तिक स्वामींच्या चरणांजवळ लावूनच तुम्हाला करायचं आहे. मग आता अशा वेळेस तुम्हाला करता नाही येणार. आता महाराज, तर आता तुम्हाला काय करायचं आहे तर जो काही मी तुम्हाला एक मंत्र सांगते त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी एक माळ करा, ज्याला आपण कार्तिक गायत्री मंत्र म्हणतो. तर तो मंत्र तुम्हाला सांगते. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. ह्या मंत्राचा एक माळ करा, 21 वेळा करा, 11 वेळा करा आणि अगदी कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाऊन जर ही सेवा तुम्हाला करता आली तर सोन्याहून पिवळं, आणि नाही तर तुमच्या मंदिराच्या घराच्या आसपास जे मंदिर असेल तिथे जर कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला असेल तर तिथे जाऊन केलं तरी सुद्धा चालेल.
पण ही सेवा करायला विसरू नका. कार्तिक स्वामींची सेवा आपण वर्षाखेरीस एकदाच केली जाते आणि सेवा हा मूळ भाग आहे. उपाय करणं चांगलंच आहे, ते करावे सुद्धा, कारण ते आपण जेव्हा प्रयत्न करत असतो तेव्हा नशिबाची साथ असणं महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीने सेवा ही तेवढीच महत्त्वाची आहे. म्हणून जो काही मंत्र तुम्हाला सांगितला आहे ह्या मंत्राचा तुम्ही मंत्र जप करावा आणि छानपैकी कार्तिक स्वामींचं पूजन वर्षाखेरीस एकदाच असतं, ते तुम्ही करू शकता. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.